डॉ.रोझलिन फर्नांडिस यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत संगणक प्रशिक्षण केंद्र व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भाजपा संघटन राज्य परिषदेचे सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. भारतीय जनता पार्टी अंबरनाथ विधानसभा महिला मोर्चा संयोजिका डॉ.रोझलिन फर्नांडिस यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ पूर्व भागातील आंबेडकर नगर बी केबिन रोड येथे गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत संगणक प्रशिक्षण केंद्र व जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या मोफत संगणक केंद्र व भाजपा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन लोकनेते गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या वतीने अंबरनाथ शहरात स्किल डेव्हलपमेंट अंतर्गत अनेक केंद्र विविध भागात सुरू करण्यात आली आहेत. या केंद्रात विविध कोर्सेसचे मोफत प्रशिक्षण दिले जात आहे. हजारो विद्यार्थी या प्रशिक्षण केंद्रातून उत्तीर्ण झाले आहेत. रोझलिन फर्नांडिस यांच्या या कार्याची दखल घेऊन विविध स्तरावर विविध संघटनांनी त्यांचा सन्मान देखील केलेला आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. येथील मोफत संगणक प्रशिक्षण केंद्रातून अनेक विद्यार्थी घडतील, तसेच जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या सोडवण्यास त्या प्रयत्न करतील, असा विश्वास लोकनेते गुलाबराव करंजुले पाटील यांनी व्यक्त करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भाजपा कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, नरसिंह गोलबंडा, दीपक कोतेकर, संतोष शिंदे, अजित खरात, अनिल गायकवाड, दत्ता देशमुख, प्रवीण महाजन, कमलाकर बनसोडे, सुनील वाघमारे, अजिंक्य लोंढे, अब्राहम फर्नांडिस, CDTP योजनेचे प्रमुख कुलकर्णी, रुपाली लठ्ठे, सुजाता भोईर, मंजू धल, कांचन मिश्रा, सुरेखा शहा, श्रद्धा गुंजाळ, वृंदा अवसरे, रेखा अवसरे, कुसुम रोहिदास, आशा देशमुख आदी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कार्यालयाचं आज या ठिकाणी माझ्या हस्ते उद्घाटन झालं. हा भाग तसं पाहिलं हा दुर्लभ भाग आहे. मागासवर्गीय या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राहतात, गोरगरीब लोक राहतात, कष्टकरी राहतात आणि यांच्या अनेक समस्या असतात. तर त्या समस्या सोडवण्यासाठी आदरणीय डॉक्टर रोझलिन फर्नांडिस यांचं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कार्यालय या ठिकाणी आज उद्घाटन करण्यात आलं. ते माझ्या हस्ते मी उद्घाटन केलं, मी असं जाहीर करतो. आणि या कार्यालयामध्ये गोरगरिबांच्या समस्या ज्या काय असतील, आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं, रेशनिंग कार्ड झालं, अशा ज्या गरजूच्या काही ज्या सुविधा आहेत मेडिकलसुद्धा अशा सुविधा या ठिकाणून पुरवल्या जातील. आणि नक्कीच मला वाटतं डॉक्टर रोझलिन फर्नांडिस या गोरगरिबांसाठी या ठिकाणी या कार्यालयाचा वापर करतील असं मी ग्वाही देतो आणि परत एकदा या मॅडमला जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.